पंचगंगा प्रदूषण मुक्तीसाठी महाराष्ट्र शासनाकडून करण्यात येणाऱ्या उपाययोजना अंतर्गत इचलकरंजी आणि परिसरातील टेक्स्टाईल प्रोसेसिंग औद्योगातील तीन सामूहिक औद्योगिक सांडपाणी प्रक्रिया प्रकल्पाचे सीईटीपी आधुनिकीकरण करण्याबाबत एमआयडीसीकडून सादर डीपीआरला सोमवारी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत मंजुरी देण्यात आली असल्याची माहिती शिवसेना जिल्हाप्रमुख रवींद्र माने यांनी दिली.
खासदार धैर्यशील माने यांनी या कामी शासन दरबारी पाठपुरावा केला होता. सदरच्या प्रकल्पांसाठी एकूण पाचशे एकोणतीस कोटी इतका खर्च येणार आहे. त्यासाठी वस्त्रोद्योग व पर्यावरण विभाग यांच्याकडून प्रत्येकी पंचवीस टक्के आणि उद्योग विभागाकडून पन्नास टक्के अनुदान देण्यात आले असल्याची माहिती माने यांनी सांगितले. पंचगंगा नदी प्रदूषणाचा प्रश्न गंभीर बनत चालला आहे. इचलकरंजी हे औद्योगिक शहर असल्यामुळे येथे प्रदूषणाची तीव्रता जास्त आहे. त्यामुळे प्रदूषणाच्या प्रश्नावर नेहमीच इचलकरंजी शहर कारवाईच्या रडारवर येत असते. परिणामी इचलकरंजीतून होणाऱ्या प्रदूषणावर उपाययोजना करण्यासाठी सातत्याने प्रयत्न सुरू आहे. त्याचाच एक भाग म्हणून राज्य शासनाने पंचगंगा प्रदूषण रोखण्यासाठी धोरणात्मक निर्णय घेतल्याने राज्य सरकारचे अभिनंदन या निमित्ताने केले जात आहे. या संदर्भात सर्व विभागाकडून तात्विक मान्यता मिळाली आहे. सदरचा प्रस्ताव मंत्रिमंडळात मंजूर करावा अशी मागणी शिवसेना जिल्हा प्रमुख रवींद्र माने यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे केली होती. हा प्रकल्प पूर्ण झाल्यानंतर प्रोसेसिंग उद्योगातील सांडपाण्यामुळे होणारे पंचगंगा नदीचे प्रदूषण कायमचे बंद होणार आहे, असेही श्री माने यांनी सांगितले.